नमस्कार, पॅन कार्ड क्लबमधील गुंतवणूकदार बंधू भगिनींनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत if admitted amount zero, admitted amount शून्य असेल तर काय करावे. इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा यूट्यूबवरती सर्च करण्यासाठी नंबर आहे P S commerce space one one zero four nine, P S commerce space अकरा हजार एकोणपन्नास. आपले नाव लिस्टमध्ये पाहण्यासाठी किंवा बँक डिटेल अपडेट करण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, फक्त व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज पाठवू शकता. Pancard club update video number आहे. Admitted amount zero, admitted amount शून्य असेल तर काय करावे. पॅन कार्ड क्लब ही प्लेलिस्टची लिंक आहे, यावर आजपर्यंतचे तुम्ही व्हिडिओ सर्व पाहू शकता. या सर्व लिंक मी तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याचीही लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ही वेबसाईट आहे पॅन कार्ड क्लबच्या, यावरती जाऊन आपण PAN card bank detail updates करू शकतो. लिस्टमध्ये नाव असेल आणि रक्कम मंजूर झाली असेल आणि जर जुलै दोन हजार चोवीसमध्ये थोडीफार रक्कम खात्यावर जमा झाली नसेल तर बँक डिटेल्स किंवा इतर माहिती चुकीची भरली असेल किंवा चेंज करायची असेल तर ती अपडेट माझ्याकडून किंवा तुम्ही इतर कोणाकडूनही अपडेट करून घ्यावी, कारण आपल्याला आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत डेट वाढवून देण्यात आलेली आहे. तर हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि शुल्कसुद्धा त्याला आहे, तुम्ही व्हॉट्सअपवरती चॅटिंग करू शकता. सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत सविस्तर माहिती आपल्याला देण्यात येणार आहे. वेबसाईटच्या लिंक आहेत ज्या डिस्क्रिप्शन स्क्रीनवर दिसतात त्या सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, PS Commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे.
आता आपण इंग्लिशमधून माहिती पाहूया. If admitted amount is zero, if the F C list include the names of all authorized claimants along with their related details for claimants whose names show an admitted amount of zero, their claim has been rejected or not admitted in the process. Such claimants will not receive any payment through this process. Primary reason for claim rejection.
Number one, incomplete or improper reconciliation. The reconciliation process, which is a critical step for the verifying claims, was either not completed or not done accurately. This step requires the claimant to ensure all necessary details are correctly filled and matched as per the guidelines. Missing or incorrect information during this process may lead to claim rejection. Number two, unresolved payment query. During the reconciliation process, if there were payment related queries raised, these needed, needed to be addressed and resolved within the specified time frame. Failure to clear these queries in a timely and accurate manner has resulted in the rejection of the claim. We request these claimants to keep all their documents safely. Many financial creditors have made similar mistakes, and we are actively exploring alternative solutions for such cases. This process may take some time if a suitable legal remedy becomes available in the future. They will be informed promptly. The In the meantime, we recommend subscribing to our YouTube channel to stay updated with the latest information. आपण आता मराठीत माहिती पाहूया. We can see information in Marathi.
ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, P S commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे.
F C यादीमध्ये सर्व अधिकृत दावाधारकांची नावे आणि त्यांच्याशी संबंधित तपशील समाविष्ट आहे. ज्या दावाधारकांच्या नावासमोर मंजूर रक्कम शून्य आहे, म्हणजे ॲडमिटेड कॉलममध्ये शून्य रक्कम दर्शवलेली आहे, त्यांचा दावा म्हणजे त्यांची जी मागणी केली होती ती प्रक्रियेमध्ये नाकारण्यात आलेला आहे किंवा मान्य झालेला नाही. अशा दावाधारकांना या प्रक्रियेद्वारे कोणतीही रक्कम मिळणार नाही. दावा नाकारण्याची प्राथमिक कारणे. पहिलं कारण दिले पहा, अपूर्ण किंवा चुकीची समेट प्रक्रिया. म्हणजे तुम्ही जी रिकन्सिलेशन प्रोसेस केली होती ती काहींनी केलीच नाहीये, पण ज्यांनी केली ती पण अपूर्ण किंवा चुकीची केली आहे, त्याच्यामुळे हा दावा नाकारण्यात आलाय. समेट प्रक्रिया ही दाव्यांची पडताळणी करण्यासाठी आवश्यक टप्पा आहे, ती पूर्ण केली गेली नाही किंवा योग्य पद्धतीने करण्यात आलेली नाही. या प्रक्रियेदरम्यान दावाधारकाने सर्व आवश्यक तपशील अचूकपणे भरले आणि मार्गदर्शक सूचनानुसार जुळवले पाहिजे. जर कोणतीही माहिती चुकली असेल किंवा चुकीची भरली गेली असेल तर दावा नाकारला जाऊ शकतो. सेकंड पॉइंट आहे अनिर्दिष्ट पेमेंट क्वेरी.
सबमिट प्रक्रियेदरम्यान जर पेमेंटशी संबंधित शंका किंवा क्वेरी उपस्थित केली गेली असेल तर ती ठरलेल्या कालावधीत सोडवणे गरजेचे होते. या शंका वेळेत आणि अचूकपणे स्पष्ट करण्यात अपयश आल्यामुळे दावा नाकारला गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा क्लेम रिजेक्ट झालेला आहे. पुढील सूचना आहे, काय दिले पहा आता. आम्ही अशा दावाधारकांना त्यांचे सर्व कागदपत्र सुरक्षित ठेवण्याची विनंती करतो. म्हणजे तुम्ही सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवा, हरवू नका, कुठे ठेवले ते नीट ठेवा. अनेक वित्तीय पतधारकांनीही अशाच प्रकारच्या चुका केलेल्या आहेत. अशा प्रकरणांमध्ये आम्ही पर्यायी उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी काही वेळ लागू शकतो. भविष्यात योग्य न्यायालयीन उपाय मिळाल्यास अशा धारकांना त्याबाबत त्वरित माहिती दिली जाईल. ज्या दावाधारकांच्या नावासमोर मंजूर रक्कम शून्य दर्शवले आहे, म्हणजे ज्यांच्याकडे ॲडमिट कॉलममध्ये शून्य किंवा झिरो रक्कम आहे त्यांच्यासाठी आता बघा काय सांगतोय मी. सध्या तरी याला काही पर्याय आपल्याला कंपनीने दिलेला नाहीये, परंतु भविष्यात काही कंपनीनं कळवलं, काहीतरी सोल्युशन्स मिळाले तर काहीतरी पर्याय उपलब्ध होईल. सध्या तरी काही नाहीये. कंपनीने नवीन काही पर्याय उपलब्ध केला तर आपल्याला एक चांग-, चांगल्या प्रकारची संधी आपल्याला पैसे मिळण्यासाठी मिळू शकते. तोपर्यंत सर्व कागदपत्रे जपून ठेवा, कारण लोक पैसे मिळत नाही म्हणून त्या कागदपत्रांकडे दुर्लक्ष करत आहेत आणि ते हरवून टाकतात. ते कुठे ठेवले त्यांना सापडत नाहीये. सर्व कागदपत्रांची काळजी घ्या. पुढे काही नवीन जर माहिती आली तर आपल्याला पैसे मिळण्याची संधी मिळू शकते. म्हणजे नवीन काही अपडेट जर आलं तर आपल्याला पैसे मिळण्यासाठी आपली प्रोसेस ती करावी लागेल. बरेच जण ईमेल I डीच हरवून टाकतायत, तर ईमेल I D शिवाय आपला क्लेम किंवा जो फॉर्म आहे तो ओपनच होत नाही. तर कृपया ईमेल I D हरवू नका आणि ईमेल I D खूप महत्त्वाचा आहे, कारण तो ईमेल I D पुन्हा कुठंच मिळत नाही. आले एक लक्षात? तर सर्वांनी काळजी घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आपले मित्र, नातेवाईक सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. म्हणजे ज्यांची अमाऊंट शून्य आलेली आहे त्यांना थोडासा एक दिलासा मिळेल की भविष्यात आपली रक्कम मिळण्याची शक्यता आहे. तर धन्यवाद, thank you मित्रांनो.